सारख्या बॉडीचे माणूस तुम्ही हल्क हल्क.
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
तर नमस्ते मित्रांनो, नमस्ते मित्रांनो, नमस्ते मित्रांनो, नमस्ते मित्रांनो,
आमच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण चाललेलो आहे बाहेर. हे आमचे तीन कार्यकर्ते आणि मागचे आहेत तिकडे तिकडे ते उलटतायत, येतात हळूहळू. सध्या पुण्यात जरा ऊन खूप वाढलेलं आहे आणि आज रविवार आहे, तर आज ठरवलं कुठेतरी बाहेर जाऊ. ते एका वेगळ्या जागेत चाललेलं आहे, धरणाच्या आणि पाण्याच्या ठिकाणी. तर तुम्हाला दाखवतो पुढं, तुमच्यासाठी सरप्राईज आहे ते काय आहे ते. तर बघा, एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत बघा.
नमस्ते मित्रांनो.
इरफान भाऊ आज ब्लॉगची सुरुवात करताय. दादा काहीतरी वाक्य बोला.
तर आज आम्ही खूप दिवसांनी, जवळपास एक सहा ते सात महिन्यांनी आमचे काही मित्र मागे तुम्हाला दिसत असतात. तर आज आम्ही फिरायला चाललोय पाण्याच्या ठिकाणी. तो आमचा हायडिंग पॉइंट आहे. हायडिंग पॉइंट आहे,
अरे कहना क्या चाहते हो?
ते जास्त कोणाला माहित नाही.
आता आपण Panshet ला चाललेलो आहे. Panshet ला जाताना अगोदर एक खानापूर म्हणून गाव लागतं, त्या गावात आहे. आता आपल्याला घाट सुरू होईल. ती आमची जी आहे ना ती मागची काकू आहे हो, आमची आमची नवीन मैत्रिणी. आपण नंतर थांबल्यानंतर त्याबद्दल बोलूच, तिचं नाव काय काय I D V D काय पाठवणार नाही, फक्त नाव वगैरे सांगतो, कारण की ती स्वतःला ब्युटी क्वीन समजते. तिचं पुढच्या महिन्यात लग्न आहे. धन्यवाद.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल।
तीन वाजलेले आहेत आणि आम्ही भर उन्हात निघालोय Panshet ला. उन्हाचे चटके खूप लागतात. आता बघू आपण पुढे काय होतं ते. चला आता Panshet ला चाललोय आपण. जा जाता आता काय स्पॉट लागतं तिकडे थांबलेलो आहे. ह्या नवीन दोन व्यक्ती ॲड झालेले आहेत, म्हणजे एक काळा धागा घेऊन आलेले आणि एक पांढरा धागा घेऊन आलेले. तर तू तुम्ही तुमचं नाव सांगता का?
माय सेल्फ तृष्णा गायकवाड.
झाली हिथंच.
ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है।
उर्फ काकू.
हां, हिथंच त्यांनी मार खाल्ली. शेवटी ते मनपाच्या शाळेत होते ना.
कोण मी?
हां, त्यांची इंग्लिश खूप चांगली आहे आणि या बाहेर ना आलेले आहेत, इंडियात नस नसतात खास, सॉरी महाराष्ट्रात नसतात, युपी.
नाही. कुठून आलेले? नाही.
बिहार.
जिया हो बिहार के लाला।
आता आपण Panshet ला चाललेलो आहे. Panshet ला जायला एक रोड आहे आणि एक वरसगावला. तर आपल्याला आज वरसगावला जायचं, Panshet ला नाही. तर हा जो रोड चाललाय ह्या साईडचा, तर तो Panshet ला जातो. तर आता आपल्याला सरळ जायचं आहे. चला,
पाहुणे को जाने का हमने को.
फायनली आपण वरसगावला आलेलो आहे, पण पाणी सोडलंय त्यामुळे पाणी खूप आहे.
तर आम्ही कॅनलला पाहूया आता.
बघू आपण कॅनलला पूर्ण आहे तर कुठेतरी पोहायला जागा शोधू
सगळ्यांना पोहतायला
ते आपलं नेहमीच्या ठिकाणी जाऊन
सगळ्यांना. पण आमच्या जो स्पॉट दाखवायचा तुम्हाला दाखवून घेतो, त्या स्पॉटला खूप पाणी असणार आहे सध्या. चला सर, तुमचं काय म्हणणं आहे?
काय आमचं म्हणणं आहे की तुम्ही आता आमच्या पाण्यात उड्या बघा फक्त थोड्या वेळाने कॅनलवर फक्त.
कोण पण बुडू थोडा.
डुबू डुबू मारणार, डुबू डुबू.
स्पॉटला जायचं असेल तर इकडनं लेफ्ट घ्यायचं, वरसगावपासून तो ब्रिज सोडल्यानंतर या स्पॉटला इकडे खाली जायचं. घेतोय आम्हाला भाऊ. अरे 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 भाऊ, हळू जाऊ दे भाऊ, भाऊ.
भाऊ
अरे हे कोणची छोरी इधर आ गई.
पाणी
शेवटी आपण आपल्या स्पॉटला आलेलो आहे. या स्पॉटला यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. पाणी आज खूप आहे, पोहता येणार नाही, एखादा जण गचकू शकतो. तर आमचा स्पॉट तुम्हाला दा दाखवतो. तर हा स्पॉट आहे.
व्हिडिओ प्रॉपर काय
इथं पाणी खूप कमी असतं, पण आज एवढं पाणी की पोहता पण येणार नाही इथे. पण आपण पुढे पोहायचा प्रयत्न करू. कैसा लग रहा है मेरे दोस्तों इधर आके आपको?
मैं नहीं Swimming करूंगी यहाँ पे.
क्यों नहीं करेगी तू यहाँ पे?
पानी देखो कितना डेंजर दिख रहा है.
दरवेळेस सारखी आमची फजिती झालेली आहे, कारण की आज इकडं पाणी सोडलेलं आहे. एवढं पाणी म्हणजे जीव जायचा आहे एखादाच या अंघोळ. एक तर आमच्या दादाला पोहता येत नाही, त्यामुळे बघू आता कुठेतरी पुढे पोहून आहे तर कुठेतरी मजा करू आपण थोड्या वेळाने. पण तोपर्यंत तुम्ही या व्ह्यूला एन्जॉय करू शकता.
हा नवीन मेंबर आमचा आणि हा दुसरा नवीन मेंबर. आपलं काय म्हणणं आहे यावर?
मारा ठिकाणी उड्या.
हीच ती जागा आहे जिथे पाणी जर कमी सोडलेलं असेल तर आपण इथं Swimming वगैरे करू शकतो. मे मे महिन्यात तरी इथं पाणी खूप कमी असतं, तर आपण पोहू पण शकतो. तर आपण नंतर येऊच परत एकदा. आमचं इथं जरा मन थोडं दरवेळेसप्रमाणे आमची नशीब खराब ते खराब. आता आपण दु दुसऱ्या जागी चाललेलो आहे. या जागेचं तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाइक शेयर कर तोड़ दीजिए, रिमोट का बटन तोड़ दीजिए.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
प्लॅन तर जरा फिसकटला, पण आपण पुढे जाऊ. आपण हा जो रोड तुम्ही बघता, इकडनं रोड गेला, हा जातो Panshet ला जातो, हा सरळ जातो वरसगाव, जिकडं आपण मगाशी उभे होतो तिकडे वरसगावला जातो, जिकडे आपला छोटासा धबधबा होता. पण आपल्या दुसऱ्या जागी पोहोचलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता Pune इथनं बेचाळीस किलोमीटर आहे. जरा लांब आहे थोडं Panshet, पण ठीक आहे.
तुम्ही इकडे येऊ शकता. तुम्हाला फक्त म्हणजे उन्हाळ्याचं वगैरे खूप गरम होत असेल तर एक दोन तास टाइम काढून या, मस्त आनंद
Swimming करायला चालले म्हणजे
क्या नहीं क्या बोला तूने?
आमचे स्टील सारख्या बॉडीचे माणूस तुम्ही हल्क हल्क.
काय रे देवा.
घरात अडवायचं.
इरफान तू पण उतर ना.
ए तू इथेच पाय बाळा.
खाली गेला. कुठे गेला? बघ तिथे गेला तो. आता येईल बाहेर.
हमरे ये भाईने पूछ दिया. तर इथं आम्ही आता आलो आहे. तर पोहून बिवून सगळं झालं आहे. या ठिकाणी आपला Vlog संपन्न झाला आहे.
संपन्न झालेला आहे.
तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. संपन्नाचा निरोप घेत आहे.
हो, चला डुबकी घ्या.